नमस्कार मित्रांनो, नव्या मंत्रिमंडळात शिवसेनेचे किती मंत्री, या दिग्गजांना मोठा धक्का. काय आहे बातमी आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज मंत्रिमंडळाचा विस्तार पार पाडला. या मंत्रिमंडळाच्या विस्तारात शिवसेना शिंदे गटाच्या एकूण अकरा मंत्र्यांनी शपथ घेतली. नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधी झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. अखेर आज मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय. त्या अगोदर कोणत्या मंत्र्यांना धक्का बसलाय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून उठाव केल्यानंतर ही विधानसभा पहिलीच निवडणूक होती. त्यामुळे या निवडणुकीचे एकनाथ शिंदे यांच्या कामगिरीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं होतं. विधानसभा निवडणुकीचे एकनाथ शिंदे गटाचे सत्तावन्न उमेदवार विजयी झाले. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून जेव्हा उठाव केला तेव्हा त्यांच्यासोबत दीपक केसरकर देखील होते. दीपक केसरकर यांनी उठावानंतर एकनाथ शिंदे यांची बाजू ठामपणे मांडली. उद्धव ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे त्यांनी घणाघात टीका केल्या. त्यांना उठावानंतर स्थापन झालेल्या महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळणं होतं. मात्र आता नव्या मंत्रिमंडळातून त्यांना पत्ता कट झालाय. दीपक केसरकर यांच्याप्रमाणे तानाजी सावंत यांना देखील यावेळी मंत्रिपदाची संधी मिळू शकली नाही. मग शिंदेच्या शिवसेनेच्या नव्या मंत्र्यांची यादी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. यानंतर स्टार्टिंगला येतात गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराजे देसाई, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, आशिष जयस्वाल आणि योगेश कदम या सगळ्यांची शिंदेच्या शिवसेने गटामध्ये नव्या मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.